मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा युवक आघाडीचा जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे. आज आम्ही Republican Party of India Karveer तालुक्याच्या वतीनं गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करीत आहोत. त्याचं कारण असं आहे की करवीर तालुक्यामध्ये बरेच ग्रामसेवक पैसे घेऊन काम पैसे घेतल्याशिवाय काम करत नाहीत. उदाहरणार्थ गडमुडशिंगीमधील रोहिदास चौगले हा ग्रामसेवक पैसे घेतल्याशिवाय कामच करत नाही. बड्या बड्या नेत्यांच्याकडं सुद्धा, विद्यमान ग्रामपंचायत सदस्याकडं सुद्धा तो पैशाची मागणी करतो. याची तक्रार ग्रामपंचायतनं तसेच बऱ्याच कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदकडे केली होती. जिल्हा परिषदनं सी ओ साहेबांनी बी डी ओ साहेबांना गेल्या महिन्यात एक पत्र पाठवून त्याची खात्रीने चौकशी करून त्याचा अहवाल जिल्हा परिषदकडे पाठवण्यासाठी विनंती केली होती. अद्यापही बी डी ओ साहेबांनी त्याची चौकशी न केल्यामुळं तसेच केरली या गावामध्ये ग्रामसेवकसुद्धा अशाच पद्धतीचं मनमानी कारभार करतो. आमच्या माहितीनुसार गायरांमध्ये अति घरकुल बांधण्यासाठी परवानगी असतानासुद्धा तिथला ग्रामसेवक घरकुल बांधण्यासाठी परवानगी देत नाही. त्याच्या निषेधार्थ व गडमुडशिंगीचे चौगले साहेब यांना निलंबित करण्याच्या निषेधार्थ आम्ही आज गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर निदर्शने केलेले आहेत. गट विकास अधिकाऱ्यांनी आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे की वरिष्ठांची चौकशी करून चौगल्यांच्यावर कारवाई करू. तसेच केरलीमध्ये जो प्रकार घडला आहे गावठाणच्या संदर्भात त्याच्याही लवकरच चौकशी करून त्यांना घरकुल मंजूर करून त्या ठिक त्या जागेवरती परवानगी द्यावी देतो असं आम आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आहे. जर का येत्या आठ दहा दिव दहा दिवसामध्ये याची पूर्तता नाही झाली तर याच गट विकास अधिकाऱ्यांची खुर्ची आम्ही दसरा चौकात आणून टाकल्याशिवाय आम्ही रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते थांबणार नाहीत. कारण का आम्ही रस्त्यावरले कार्यकर्ते आहेत. जोपर्यंत आम्हाला अन्याय न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरील चळवळ उभी राहू अशी मी गट विकास अधिकाऱ्यांना इशारा देतो.